नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र shridhar. मित्रांनो, आज एक विशेष माहिती देणार आहे. काही शेतकऱ्याचे कॉमेंट येत होते की दादा, आम्हाला बोंडाची साईज खूप छोट्या प्रमाणात राहत आहे, ते साईज वाढवण्यासाठी आम्हाला फवारणीच्या माध्यमातून कोणती उपाययोजना करावी त्याबद्दल आम्हाला माहिती द्या. मित्रांनो, त्या शेतकऱ्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. जे शेतकऱ्याचे बोंडाचे साईज हा पावसामुळे छोटी राहिलेली आहे त्या शेतकऱ्यासाठी हा खास व्हिडिओ होणार आहे. जेणेकरून व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या काही समस्या असल्यास टाकायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपण एकंदरीत पाहू शकता या बोंड्याची साईज एकंदरीत ह्या प्रकारे आहे. आपण आपल्याला मी दाखवतो एकंदरीत ह्या बोंडाची साईज ह्या प्रकारे आहे आणि ही साईज थोडीफार छोटी राहिल्यामुळे काही शेतकऱ्याला मनोगत होते की आम्हाला बोंडाची साईज ही थोड्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाहिजे. त्या शेतकऱ्यासाठी आज एक फवारणीच्या माध्यमातून बोंडाची साईज वाढवण्यासाठी कोणती उपाययोजना करावी याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे बोंडाची साईज वाढवण्यासाठी कोणत्याही फळ फुलाची फळांची साईज वाढवण्यासाठी आपल्याला विद्राव्य खत घेणे आवश्यक असते. आणि विद्राव्य खत घेत असताना भरपूर शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल की विद्राव्य खत घेत असताना कोणता घ्यावा. प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला निरागस पूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, विद्राव्य खत घेत असताना आपल्याला कपाशीवरती झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत घेणे आवश्यकता असते. आणि खत घेत असताना मित्रांनो खताचे प्रमाण किती करावे घ्यावे घ्यायला पाहिजे. मित्रांनो, खताचे प्रमाण घेत असताना पंधरा लिटर पाण्यासाठी आपण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला विद्राव्य खत हा घेतला आवश्यकता असते. व त्याचबरोबर मित्रांनो, काही शेतकऱ्याचे म्हणणे असते की आणि माझं एक सजेशन होतं की अशा भरपूर शेतकऱ्याची कपाशी भरपूर पाच ते सहा फुटापर्यंत गेलेली आहे. ते कपाशी तुम्हाला सांगतो मी, जवळपास आपण जर कपाशीवरती लिओशन चमत्कार जर आपण फवारणी केलं तर मित्रांनो फवारणी केल्यानंतर पण आपल्या बोंडाची साईज वाढू शकते. चमत्कारची फवारणी केल्यानंतर पण बोंडाची साईज वाढू शकते. आणि बोंडाची एकंदरीत साईज कशी वाढू शकते हे जर आपल्याला सांगायचं असलं तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आपण जर आपण लिओशन आपल्या फवार याच्यावरती आपण फवारणी केली, फवारणी केल्यानंतर जवळपास आपण लिओशन मारल्यानंतर जवळपास हे जे वरती शेंडा वाढायचा आहे तो त्याचा वाढ, झाडाची वाढ थांबल्या जाते. वाढ थांबून जवळपास आपल्या जे वरी जाणारा अन्नद्रव्याचा पुरवठा आहे तो आपल्या शंभर टक्के आपल्या बोंडाकडे वळ वळवला जातो. आणि बोंडाकडे वळवला जाऊन पूर्ण बोंडाला जे अन्नद्रव्याचा पुरवठा लागतो त्या पूर्ण अन्नद्रव्याचा पुरवठा हा त्याला पोचला जातो, बोंडाची ॲटोमॅटिकली साईज वाढते. व तसेच मित्रांनो, आपण कपाशीवरती हे दोन कॉम्बिनेशन घेत असताना त्यामध्ये आपल्याला बोरॉन घेणे आवश्यकता असते, जेणेकरून बोनार बोरॉन घेतल्याने मित्रांनो आपल्या कपाशीवरती जे पाते आहेत ते पात्याची गळ होणार नाही आणि व आपल्या कपाशीच्या बोंडाची साईज तर वाढू शकते व तसेच आपल्या बोंडाचं सेटनेट एकदम अगदी चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि नवीन जे पाते येत होत आहेत त्या त्या पण पात्याची गळ होत नाही. त्यामुळे आपण बोरा बोरॉन घेणे आवश्यकता असते. बोरॉन घेत असताना त्याचे प्रमाण आपण पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते व काही शेतकऱ्याचे म्हणणे असते की आणि त्याचबरोबर आपण या फवारणीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपण एक बुरशीनाशक घेऊ शकता. बुरशीनाशक घेत असताना कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, पण सहसा टाटाचा आपण ताकद घेऊ शकता. ताकद घेत असताना आपण तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. व तसेच काही शेतकऱ्याचं म्हणणं असते की आम्हाला याच्यामध्ये टॉनिक घेतलं तर चालेल काय? हां, शंभर टक्के टॉनिक घेतलं तर चालेल, जेणेकरून आपल्या काही सम कपाशीची समजा जवळपास पानाची वगैरे काही म्हणजे जवळपास आपल्या पानाची हिरवेगारपणा टिकवण्यासाठी व प्लांट ग्रोथ चांगली होण्यासाठी टॉनिक घेतले तर आवश्यक आहे. टॉनिक घेत असताना आपण कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतात. भरपूर बाजारात कंपन्या आहेत. एवढंच आहे की रिझल्ट त्या कंपनीचा आहे ते मी तुम्हाला पाटील बायोटेकचं सांगतो आणि इसाबिन ॲम्बिशन वगैरे व या याचं सांगतो. आणि व तसेच या फ याच्यामध्ये जर आपल्याला आळीनाशक काय शेतकऱ्याचं म्हणणं राहते की आळीनाशक घ्यावं का, जर आपल्याला जर कपाशीवरती आळीचा प्रादुर्भाव थोड्या प्रमाणात दिसला तर घ्यायचं. जर आळीचा आळीनाशक तर घेणे गरजेचंच नसते, जेणेकरून हे पूर्णच बोंडाची हे पूर्ण भरणी झाल्यानंतर आळीचा याच्यावर प्रादुर्भाव शंभर टक्के होणारच नाही. आळीना आळीनाशकला बिनकामी खर्च न करता आपण करायचा बिनकामी खर्च टाळावा. व तसेच काही शेतकऱ्याचे म्हणणं होते की दादा आम्हाला सोयाबीनची लास्ट फवारणी करायची आहे, आम्हाला कोणतं औषध मारावं. त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आणि आपण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ टाकलेलाच आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतो, सोयाबीनला लास्टची फवारणी कोणती करावी तो व्हिडिओ जाऊन पाहावा. व तसेच काही शेतकऱ्याला भरपूर पावसामुळे या झालेल्या पातेगळ होत आहेत, उशिराची लागवड असलेल्या काही शेतकऱ्याचे, आणि ते पातेगळ रोखण्यासाठी चोवीस तासाच्या आत स्पेशल आपण पातेगळवर या जास्त बोलणार नाही, मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ मी तो पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आणि तो जाऊन पाहावा. आणि शेतकरी मित्रांनो आपला चांगला प्रतिसाद येत आहे. आणि मला एक सांगायचं, माझ्याकडून एक मित्रांनो चूक झाली होती, जेणेकरून कालच्या व्हिडिओमध्ये मला पोलीस क ह्या औषधाचं प्रमाण जवळपास मला सांगता सांगता माझ्या तोंडातून अचानक पंचवीस ग्राम हा शब्द गेला होता. तो पंचवीस ग्राम शब्द नसून दहा ग्राम आहे, तरी मी क्षमा मागतो. माझ्याकडून एक चूक झालेली आहे मित्रांनो.
सर्व शेतकऱ्याची मी क्षमा असं मागत आहे. व तसेच मित्रांनो, तुम्ही माझ्या मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहात, माझा एकदम चांगल्या प्रकारे यूट्यूब चॅनल ग्रोन ग्रोथ करून देतात आणि दूरदूरून मला कॉल करून विचारत आहात, दादा कोणते औषध फवारणी घ्यावी या स्टेजमध्ये कापूस आहे, त्यांना मी पूर्णतः मार्गदर्शन करत आहे. आणि कोणाची काही अडचण असल्यास कृपया कॉमेंटमध्ये तुम्ही बेशक बिंदास्त कॉमेंट करायला घाबरू नका आणि काही अडचण आपली असेल तर बिंदास्त कळवा. आणि मी माझ्या काही व्हिडिओमध्ये तर आपला नंबर दिलेलाच आहे, तो व्हिडिओवरती बेशक आपण कॉल करून मला काही प्रश्न असू द्या तुमचे, मी प्रश्नाचं उलंगडा करण्यासाठी तत्पर राहील. आणि अशा प्रकारे एकंदरीत होता आजचा आपला व्हिडिओ, बोंडाची साईज वाढवण्यासाठी कोणती फवारणी करावी त्याबद्दल आपण अशा प्रकारे आपण आता हा आपला एकंदरीत प्लॉट पाहतो आपण, कोणती कशी साईज आहे मित्रांनो आपल्याला दाखवतच आहे मी. आपण एक एकंदरीत पहा, हे पाहू शकता आपण. व तसेच हा एकंदरीत प्लॉट नव्वद दिवसाचा आहे मित्रांनो, आपण पाहू शकता पात्याची संख्या व बोंडाची संख्या जवळपास याला आता बोंड जवळपास भरलेले आहेत आणि भ भरल्यानंतर आता जवळपास याला एकंदरीत एका महिन्यानंतर हा वेचणीला येणारच आहे. अशा प्रकारे होतं मित्रांनो असे काही. आणि काही शेतकरी या कापसाला बघून दादा याच्यावरती रोग आहे असे म्हणतील, तरी मी फवारणी घेतलेली आहे मित्रांनो, कालच फवारणी घेतलेली आहे. थोडं काही अडचणीमुळे मला जवळपास पावसाच्या वातावरणामुळे फवारणी घेण्यात आली नव्हती, त्यामुळे जवळपास कालच फवारणी घेतलेली आहे. असा एकंदरीत हा प्लॉट आहे मित्रांनो. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.